नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला अशी भजी बनवायची आहे की त्यामध्ये तांदळाचं पीठ अजिबात वापरायचं नाही, सोडा अजिबात वापरायचा नाही, रवा वापरायचा नाही किंवा विकतचं पीठही वापरायचं नाही. अगदी घरातील साहित्यात होणारे अगदी कुरकुरीत भजे आपण आज बनवणार आहे. चला तयारीला लागू. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण घ्या. तुम्हाला जर आलं आवडत असेल तर वापरा. त्यातच 1 चमचा जिरे टाका, त्यातच 1 ते 1.5 चमचा बडीशोप टाका, त्यातच 1 चमचा धने टाका आणि अर्धा चमचा ओवा टाका. तर ह्यामध्ये हे असे दळून घेतलं ना, टेस्ट में बेस्ट लागतात भजे. हे सर्व साहित्य तुम्ही आठवणीने घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी खरबडीत मिरची दळून घ्या, अगदीच पेस्ट बनवू नका. खूप छान अशी भजी लागतात. तर ह्या अशा इतके मोठे होल आहे ना, त्या होलची तुम्ही किसणी घ्या आणि त्यानेच आपल्याला बटाटे साळून त्याचे साल किसून घ्यायचं आहे. तर किसताना असं खूप छोटा छोटा किस बनवू नका, पूर्ण असा बटाटा किसला जाईल, म्हणजे असा लांब किस होईल अशा पद्धतीने बटाटा धरा. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे तो लांब लांब होतो आणि बटाटा पण घेताना असा लांबलचक घ्या, बारीक असला तरीही चालेल. तर त्याचा किस काढून थोडा वेळ पाण्यात ठेवा, जेणेकरून तो असा कडक होईल, ताट होईल म्हणजे. तर इथे आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, हे तुम्हाला परत एकदा सांगते. हे बघा, एका भांड्यामध्ये अशी मोकळी मोकळी मी मिरची काढून घेतलेली आहे, इथेही पाण्याचा वापर अजिबात नाही. तर इथे मी फक्त 2 माणसांची भजी बनवू राहिले, अगदीच तुम्हाला दाखवण्यासाठी असंही समजा की पटकन होण्यासाठी आणि रेसिपी दाखवायची होती, खाणारे थोडेच होते. तर कांदा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्या. नंतरून तो बटाट्याचा किस चाळणीवर निथरत ठेवा, त्याचंही पाणी निघून जाईल म्हणजे. आणि अगदीच मोठा मोठा लांबलचक असलेला तो किस त्या कांद्यामध्ये मिक्स करा. हे बघा, इथे पाण्याचा वापर मी अजिबात त्या बटाट्याच्या किसाला येऊन दिलेला नाही, म्हणजे अगदीच पुसून घ्या असं म्हणत नाही, की थोडंसं हाताने दाबून तुम्ही पाणी काढून टाकलेलं तरी चालेल. हे बघा, आता तेही मी त्यामध्ये मिक्स करत आहे. असं स्टेप बाय स्टेप मिक्स करत जा. तर येथे मी अगदीच घरीच दळलेलं म्हणजे चणा डाळीचं पीठ बनवलेलं त्यामध्ये मिक्स करणार आहे. आता इथे मी हा जो चमचा दाखवला होता ना, तो 2 चमचे टाकले आणि अजूनही थोडंसं टाकणार आहे. म्हणजे जसं की कांद्यातलं आणि बटाट्यातलं असं थोडंफार पाणी याचे अंश असेल तर ते त्याला पूर्ण चिटकते जातील इतकंच. पाण्याचा वापर इथे करायचा नाही. चवेपुरतं मीठ टाका. स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने तुम्ही हे पीठ कालवा, जेणेकरून भजी छान होतील. आता थोडंसं हिंगही टाका, कारण डाळीच्या पिठाचा वापर असल्यामुळे पोटात गॅस वगैरे धरला जातो, हिंगाने चवही छान लागते. इथे हळदसुद्धा आपल्याला अजिबात टाकायची नाही. आता इतक्यात ताजी ताजी कोथिंबीर वावरातून खुडून आणलेली आहे आणि ती पण त्यामध्ये मिक्स करून झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे. तर हे बघा, तेल तापत ठेवलेलं आहे आणि पीठ आता आपलं अशा पद्धतीने झालेलं आहे. अगदी तुम्हाला खरंच मनापासून सांगते की मी येथे पाण्याचा वापर केलेला नाही. तर हे बघा, तेल तापलं आहे आणि आता आपण ती भजी अशा पद्धतीने सोडायची. अगदीच गोळे गोळे जर सोडले तर मग ते गोळे गोळे होतील आणि अशा पद्धतीने छान. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी भजी आपण नेहमी कांदा टाकून बनवतो, पण आपण थोडंफार पाणी टाकतो, पण अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि त्यातल्या बटाट्यामुळे खूप टेस्ट में बेस्ट लागतात. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर येतील. हे बघा, हळद टाकलेली नसून येथे लाल मिरचीचा सुद्धा वापर केला नाही. भज्याचा कलर किती छान आलेला आहे, खरंच खूप छान आणि असा सुगंध सुटलेला आहे त्यातल्या मसाल्यामुळे. त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवा, खूप छान अशी ही भजी होतात. कुरकुरीत तर अगदीच खूप झालेली आहे आणि तुम्हाला सांगते अजिबात ज्यांच्यासाठी बनवलेली आहे त्यांना अजिबात असं धीर धरवत नाही, ते असे एक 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 उचलून खात आहे. फोटो काढण्यापुरते पण ठेवता की नाही काय माहिती. तर हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे आणि अगदी पटकन तळली जाता बरं का. गॅस तेल तापून घ्या, गॅस कमी ठेवा आणि भजी काढून अगदी 1 मिनिटातच लगेच निघली जातात. झाली तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. रेसिपी कशी झाली आठवणीने कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा.